गोव्यात तीन दिवसांपासून भीषण अपघाती मृत्यूचं सत्र सुरू असून त्यात तीस जुलैच्या रात्री साडे अकरा वाजता साळगावात घडलेल्या अपघाताची भर पडली आहे. या अपघातात दोन दुचाकींची टक्कर झाल्यानंतर दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर गोमेकॉत उपचार सुरू आहेत. थिवीच्या माडेल भागात राहणारा पंचवीस वर्षांचा तरुण ओमकार कारापूरकर हा आपला मित्र दीपेश पेडणेकरला घेऊन दुचाकीनं साळगाव पर्रा रस्त्यावरून जात होता. तर वास्कोत राहणारा मूळ कर्नाटकच्या उडपी भागातील मुहम्मद फराज हा तीस वर्षांचा तरुण बहीण जुबीन सुलताना हिला घेऊन दुचाकीनं त्याच रस्त्यावरून निघाला होता. माडणी भागात पोहोचल्यानंतर दोन्ही दुचाकींची जबरदस्त टक्कर झाली. यात ओमकार आणि मुहम्मद जागीच ठार झाले, तर जुबीन आणि दीपेश दोघे गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिले, तर जखमींना उपचारासाठी गोमेकॉत दाखल करण्यात आले. साळगाव police स्थानकाचे निरीक्षक मिलिंद भुईर पुढील तपास करत आहेत. दरम्यान फर्मागुडी ते ढवळी रस्त्यावरील एका धोकादायक वळणावर पेप्सीची वाहतूक करणारा ट्रक उलटला. या अपघातात चालक सुदैवानं बचावलाय, मात्र ट्रकचं बरंच नुकसान झालं. हे वळण इतकं धोकादायक आहे की नवीन चालकाला त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वळणावर सातत्यानं अपघाताची मालिका सुरू आहे. हा ट्रक तीस जुलै रोजी रात्री उशिरा वळणावरील दुभाजक फोडून विरुद्ध दिशेला गेला. त्यामध्ये त्याचं पुढील चाक देखील निखळलंय. एकंदरीत घटना बघता बांधकाम खात्यानं या वळणावर योग्य उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. दरम्यान पेडणे तालुक्यातील चांदेल इथं एकतीस जुलै रोजी सकाळी एका तिठ्यावर कदंब बस आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. या तिठ्यावर वारंवार अपघात घडत असतात, कारण वळणावर मोठ्या प्रमाणात झुडपं वाढलीत. शिवाय पलीकडील वाहन दिसण्यासाठी लावलेला आरसा फुटलेला आहे, त्यामुळं समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज कोणालाच येत नाही. याचा परिणाम म्हणजे एकतीस जुलै रोजी कदंब बस आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. यामध्ये दुचाकी चालक गंभीर जखमी झाला असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाहीये. दरम्यान दक्षिण गोव्यातील वेणसाव गावाजवळील पुलावरून रेंट कार कोसळून नाल्यात पलटली. या अपघातात कारमधील पर्यटक किरकोळ जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी क्रेन आणून ही कार बाहेर काढली. एकतीस जुलै रोजी सकाळी सहा वाजता रस्त्यालगतच्या क्रॉसला धडक दिल्यानंतर ही कार थेट पुलावरून नाल्यात कोसळली. पोलिसांनी तपास केला असता कारमध्ये मद्याच्या बाटल्या सापडल्या. त्यामुळे पर्यटक दारू पिऊन कार चालवत होता असा प्राथमिक कयास वर्तवण्यात येतोय. पुढील तपास police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.